नमस्कार मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या नियुक्त्या बघणार आहोत जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीसमधल्या. तर पहिला प्रश्न आहे, भारताचे नवीन लोकपाल म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारताचे नवीन लोकपाल म्हणून ऑप्शन नंबर दोन अजय खानविलकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याच्या आधी कोण होतं लोकपाल? तर यांच्या आधी पी सी घोष हे लोकपाल होते आणि पी सी घोष म्हणजे पिनाकी चंद्र घोष हे भारताचे पहिले लोकपाल होते, पहिले लोकपाल होते. आता सध्याला हे अजय खानविलकर हे आहेत, ते भारताचे दुसरे लोकपाल आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर दोन, भारताचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन एक ज्ञानेश कुमार, दोन सुखबीर सिंग संधू, तीन वरीलपैकी दोन्ही आणि चार राजीव कुमार. तर याचं उत्तर आहे वरील दोन्ही. म्हणजेच नवीन निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू या दोघांचीही नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आहेत सुखबीर सिंग संधू आणि हे आहेत ज्ञानेश कुमार, हे निवडणूक आयुक्त आहेत. आणि राजीव कुमार आहेत ते मुख्य निवडणूक आयुक्त आहे, म्हणजे चीफ इलेक्शन कमिशनर आहेत राजीव कुमार. आता निवडणूक आयोगाविषयी म्हटलं तर निवडणूक आयोग हा घटनेच्या भाग पंधरामध्ये निवडणूक आयोगाविषयी सांगितलेलं आहे, भाग पंधरामध्ये. आणि तसं पाहिलं तर बाकीचं आणि कलम, मुख्य कलम त्याचं कोणतं आहे तीनशे चोवीस, तीनशे चोवीसपासून ते तीनशे एकोणतीसपर्यंत निवडणूक आयोगाविषयी सांगितलेलं आहे. आणि भाग कोणता आहे पंधरा, हे एक लक्षात राहू दे. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाविषयी अजून काही सांगायचं झालं तर निवडणूक आयोगाची स्थापना ही पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झालेली होती. त्यामुळे पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो, नॅशनल वोटर्स डे म्हणून तो साजरा केला जातो. अजून निवडणूक आयोग आयोगाविषयी म्हटलं तर निवडणूक आयोगा आयोगामध्ये एक प्लस दोन अशी सध्याला संरचना आहे, म्हणजे एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर दोन निवडणूक आयुक्त असतात, वन प्लस टू. आणि त्यांचा जो आयुक्त आयुक्त असेल किंवा मुख्य निवडणूक आयुक्त असतील त्यांचा जो कार्यकाळ असतो तो सहा वर्ष किंवा वयाच्या पासष्ट वर्ष वर्ष किंवा वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत जे आधी होईल तिथपर्यंत त्यांचा कार्यकाळ असतो. आणि यांची नियुक्ती जे असतात ते राष्ट्रपती करत असतात. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या <clears throat> अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर हे अनुसूचित जाती आयोग आहे, म्हणजे National Commission for Schedule Caste S सीचा जो आयोग आहे ना, त्याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर <clears throat> Kishore Makwana यांची नॅशनल कमिशन फॉर शेड्यूल कास्टच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे Kishore Makwana. National Commission for Schedule Caste हे भारतीय घटनेच्या कलम तीनशे अडतीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यात एक अध्यक्ष, एक उपाध्यक्ष आणि तीन सदस्य असतात. म्हणजे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य म्हणून असे पाच मेंबरची ही बॉडी असते. पाच सदस्य असतात त्याच्यात राष्ट्रीय अनुसूचित जा जाती आयोगामध्ये. आणि एकोणनव्वदवी घटना दुरुस्ती दोन हजार तीननुसार याची स्थापना करण्यात आलेली आहे. याच्या आधी पासष्टवी जी घटना दुरुस्ती होती त्यानुसार शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यासाठी एकच आयोग होता. पण एकोणनव्वदवी घटना दुरुस्ती दोन हजार तीननुसार शेड्यूल कास्टसाठी आणि शेड्यूल ट्राईब्ससाठी वेगवेगळे आयोग तयार करण्यात आले. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाबद्दल आपण थोडी माहिती बघू. आधी सांगितलेली असेल, जसं कलम तीनशे अडतीस म्हणजे अनुसूचित जाती आयोगाबद्दल <clears throat> सांगण्यात आलेलं आहे. त्यात एक अध्यक्ष, एक उपाध्यक्ष आणि तीन सदस्य असतात. एक अध्यक्ष, एक उपाध्यक्ष आणि तीन सदस्य यांचीसुद्धा नियुक्ती राष्ट्रपतीच करत असतात. आणि ही सुद्धा एक संवैधानिक संस्था आहे. निवडणूक आयोगसुद्धा एक संवैधानिक संस्था आहे. आणि एकोणनव्वदवी घटना दुरुस्ती दोन हजार तीननुसार एस सी आणि एस टी यांच्यासाठी सेपरेट आहे. एशियन क्रिकेट काउन्सिलच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ए सी सी म्हणजेच एशियन क्रिकेट काउन्सिलच्या अध्यक्षपदी जय शाह यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ग्रेग बार्कले ग्रेग बार्कले हे कोण आहेत? तर ग्रेग बार्कले हे I C सीच्या अध्यक्षपदी आहेत ते. तर अरुण धुमाळ अरुण धुमाळ हे I P एलचे अध्यक्ष आहेत. आणि रॉजर बिन्नी जे आहेत ते बी सी सी आयचे अध्यक्ष आहेत. क्वेश्चन, बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बिमस्टेक म्हटलेलं आहे आणि सरचिटणीसपदी, तर याचं उत्तर आहे इंद्रामणी पांडे. बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी इंद्रामणी पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे इथं दिलेलं आहे इंद्रामणी पांडे. आणि बिमस्टेकमध्ये किती सदस्य देश असतात? तर सात सदस्य देश असतात. ते प्रत्येक कंट्रीचे, प्रत्येक से हे सेवन कंट्रीजचे सेवन फ्लॅग इथं लावलेले आहेत. हे बिमस्टेक. बिमस्टेकचा फुल फॉर्म काय आहे? Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical आणि इकॉनॉमिक कॉपरेशन हा बिमस्टेकचा फुल फॉर्म आहे. आणि याच्यात जे ई आहे ना, ते ई फॉर इकॉनॉमिक आहे, एज्युकेशनल नाही आहे, एवढं लक्षात राहू द्या. आणि बिमस्टेकची स्थापना कधी झालेली होती? बिमस्टेकची स्थापना ही नाईन्टीन नाईन्टी सेवन, एकोणीसशे सत्त्याण्णवला बिमस्टेकची स्थापना झालेली आहे. आणि याचं मुख्यालय कुठे आहे? याचं मुख्यालय आहे ढाकाला, ढाका बांगलादेशमध्ये याचं मुख्यालय आहे बिमस्टेकचं. अजून थोडी माहिती बघू बिमस्टेकविषयी. तर बिमस्टेकचं इथं फुल फॉर्म दिलेला आहे, Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical आणि इकॉनॉमिक कॉपरेशन. स्थापना आपण बघितली सात एकोणीसशे सत्त्याण्णव झालेली. सचिवालय ढाकामध्ये आणि सदस्य देश जे आहेत त्याचे सात आहेत. तर इथं सात सदस्य देश दिलेले आहेत. महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे नितीन करीर आहेत.
फक्त एवढं लक्षात असू द्या की महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुख्य सचिव म्हटलं तर नितीन करीर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्राच्या पोलीस संचालकपदी रश्मी शुक शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पोलीस महासंचालकपदी. तर हे रश्मी शुक्ला ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला महासंचालक आहेत आहेत रश्मी शुक्ला आणि त्या first woman D G P of Maharashtra. त्यामुळे ही महत्त्वाची न्यूज आहे, कारण की या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत महाराष्ट्राच्या. त्यामुळे आता त्यांच्या आधी कोण होतं पोलीस महासंचालक? तर त्यांच्या आधी पोलीस महासंचालक होते रजनीश सेठ. आता ते डी जी पी पदावरून रिटायर झालेले आहेत आणि ते एम पी एस सीचे अध्यक्ष झालेले आहेत. रजनीश सेठ जे आहेत ते एम पी एस सीच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही पण एक महत्त्वाची न्यूज आहे. तर याचं उत्तर आहे रश्मी शुक्ला. प्रश्न, राष्ट्रीय तपास संस्थेच्या म्हणजेच एन I एच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर एन I एच्या महासंचालकपदी सदानंद दाते सर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सदानंद दाते हे आहेत सदानंद दाते यांची नियुक्ती ही एन I एच्या महासंचालकपदी करण्यात आलेली आहे. आता एन I एची स्थापना जी आहे कशामुळे झालेली होती? तर सव्वीस अकराचा हल्ला आला होता, त्याच्यानंतर मग <clears throat> त्यामुळे एन I एची स्थापना ही झालेली होती. सव्वीस अकरा दोन हजार आठमध्ये झालेलं होतं. त्यामुळे दोन हजार आठमध्येच सव्वीस अकरा हल्ल्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार आठला एन I एची स्थापना झालेली होती. इथं एन I एशी एन I एविषयी माहिती सांगितलेली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार आठला त्याची स्थापना आणि का तर सव्वीस अकराचा हल्ला आला होता, त्याच्यानंतर मग याची स्थापना करण्यात आलेली होती. हे एन I एचा लोगो, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. आणि त्याचे आता महासंचालक कोण आहेत? तर सदानंद दाते. एन डी आर एफच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर एन डी आर एफच्या महासंचालकपदी पियुष आनंद यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे एन डी आर एफच्या महासंचालकपदी. एन डी आर एफ म्हणजे काय? तर National Disaster Response Force. N D R एफची स्थापना ही दोन हजार सहाला झालेली होती. एन डी आर एफचा जो कायदा आहे दोन हजार पाचचा आहे. याचा जो ॲक्ट आहे ना तो दोन हजार पाचचा आहे, पण याची स्थापना ही दोन हजार सहाला झालेली आहे. स्थापना आहे ना दोन हजार सहाला, नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स. आणि याच्या आता महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पियुष आनंद यांची. हे तर पियुष आनंद आहेत.